आज दिनांक 14 ऑगस्ट 2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हिंगोली येथे भुजंगा निवृत्ती आठवले हे आमरण उपोषणाला बसले आहेत. भारतीय सैन्य दलात कार्यरत असलेल्या मातंग समाजातील एकाच घरातील दोन सैनिक आहेत. त्यांच्या कुटुंबाची ग्रामपंचायत रजिस्टरला अनुक्रमांक 394, 395 या जागेवर अतिक्रमण करण्यात आले आहे. ते काढून देण्यात यावे व त्यांच्या नावावर करून देण्यात यावे, याकरिता ते जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसले आहेत. अरुण दिपके, TV7, Hingoli.
Bhanegaon येथील रहिवासी आहे. माझ्या घरातील दोन मुलं सैनिक म्हणून कार्यरत आहेत. तरी आमची 394, 395 या जागेवर अतिक्रमण झालेलं आहे. ते अतिक्रमण काढून देण्यात यावं, अन्यथा मी येथून जिल्हा अधिकारी कार्यालयाच्या समोरून कसाच उठणार नाही. तरी मेहरबान साहेबांनी माझ्या जागेवरचे अतिक्रमण काढून ती जागा कायमस्वरूपी आमच्या कुटुंबियाच्या नावावर करून देण्यात यावा, हीच आमची मागणी आहे.